आपल्या वास्तूमधील या गोष्टी लक्षात ठेवा. 1. बिघडलेली घड्याळे घरात ठेवू नये, अशुभ असते. 2. डस्टबिनमध्ये कचरा साठू देऊ नये, नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. 3. बेडरूममध्ये कसलेच रोप लावू नये. 4. संडासाठी भिंत व देवघराची भिंत एक नसावी. 5. बेडरूममध्ये धार्मिक पूजेच्या वस्तू अथवा देव ठेवू नये. 6. सुकलेली फुले कोणत्याच रूममध्ये ठेवू नये, त्वरित फेकून व विसर्जन करावीत. 7. घरातील झाडू कोणाला दिसणार नाही अशा स्थळी ठेवा. 8. घरात निवडुंग बोन्साय केलेले वृक्ष ठेवू नयेत. निवडुंगामुळे प्रगतीमध्ये अडथळे येतात, तर बोन्सायमुळे प्रगती थांबण्याचा धोका असतो. 9. स्वयंपाकघराच्या सिंकमध्ये खरकटी भांडी राखून ठेवू नयेत, त्यामुळे दारिद्र्य येण्याचे लक्षण असते. 10. ईशान्येला तुळशीचे रोप लावावे. 11. घराच्या बैठकीच्या खोलीमध्ये बांबूचे रोप लावावे, विशेष पूर्व दिशेस लावावे. 12. सकाळी उठताच सर्व खिडक्या पूर्ण उघडाव्यात, रानी निर्माण झालेली नकारात्मक ऊर्जा बाहेर जाण्यास मदत होते, सूर्यकिरणे आत येतात व घरात सकारात्मक ऊर्जा खेळू लागते. 13. घरामध्ये प्राण्यांच्या कातड्यापासून निर्मित सजावटीच्या वस्तू वापरू नये, ही बाब अशुभ मानली जाते. 15. घरामध्ये फुटका आरसा किंवा फ्रेम फुटलेला आरसा ठेवू नये. 16. प्रवेशद्वारावर स्वस्तिक किंवा ओम लावल्याने सुख शांती राहते. 17. मंदिराची सावली घरावर पडणे अशुभ असते, घरात आजारपण येण्याची शक्यता असते. 18. घराच्या दक्षिण भागात लाल रंगाचे पेंटिंग लावावे, त्याने घरातील व्यक्तीचा आत्मविश्वास वाढतो. 19. घराच्या पूर्व भिंतीला लाकडी फ्रेममधील चित्र लावावे, कारण ही दिशा काष्ठतत्वाची मानली जाते. 20. सकाळी आवडत्या दैवताच्या मन्नाची सीडी लावावी. 21. घरात रद्दी मोडक्या वस्तू किंवा भंगार साठवून ठेवू नये, ते घरातल्या लोकांचे प्रगतीत अडथळा ठरतो.